आर बी दयावान संस्थाकडून महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर, ठेकेदारांवर दुष्काळीपणाचा आरोप. महानगरपालिकेच्या आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देऊन 4 वर्ष पाठपुरावा करून भवानी पेठमधील राजीव गांधी नगर, मुकुंद नगर या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा विषय प्रशासनासमोर ठेवून आर बी दयावान संस्थेच्या माध्यमातून मुकुंद नगर, राजीव गांधी नगर या भागामध्ये 59 लाख रुपये निधी मंजूर झाले. निधी मंजूर होऊन 2 वर्ष पूर्ण झाले. कामाचा कालावधीही संपूर्ण विलंब झाला. अद्याप जाग्यावर काम पूर्ण नाही व निष्काळजीपणाचं काम या ठिकाणी होत आहे. याकडे अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं घेतलं जात नाही. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त यांना संस्थेच्या वतीनं विश्वभूषण कांबळे यांनी भेटले असता संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली व पाहणी करण्यासाठी या ठिकाणी सर्व अधिकारी सदर भागामध्ये आले. यावेळी संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, आर्किटेक्ट राजरत्न फडतरे, सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, बुद्धभूषण कांबळे, बापू जाधव, तुळजाराम अलम, मुकुंदनगर परिसरामधील सर्व नागरिक उपस्थित होते.